आज आपण कडधान्यामधील मूग याबद्दल माहिती बघणार आहोत. मूग थंड, किंचित वातकारक, मलाला बांधणारे, मधुर रसाचे, पचायला हलके, डोळ्यांना हितकारक असतात. मुगाची खिचडी, वरण, उसळ अशा माध्यमातून मुगाचा आहारात वापर केला जातो. आता आपण मुगाचे औषधी गुणधर्म बघू. डोळ्यांसंबंधी काम असल्यामुळे वा इतर कारणांनी डोळे दुखणे, लाल होणे, पाणी गळणे अशी लक्षणे दिसू लागतात. अशा वेळी रोजच्या आहारामध्ये मूग अवश्य वापरावेत. कावीळ झालेल्या रुग्णांनी आजारपणामध्ये आणि नंतरही एक महिनाभर आहारात मुगाचा वापर करावा. त्यामुळे कावीळ लवकर बरी होण्यास मदत होते. उलटी, जुलाब, ताप आणि आग होणे यावर उपाय म्हणून भाजलेल्या मुगाचा काढा लाया, मध आणि साखर घालून घ्यावा. अर्धा वाटी मुगाची डाळ आणि 5 वाट्या पाणी एकत्र करून शिजवून त्याचे कढण करावे. त्यात थोडे शेंदेलोण घालून प्यावे. पाण्याचे प्रमाण वाढवून केलेल्या पातळ काढ्याचा वापर ताप आलेला असताना करावा. तापामध्ये आणि इतर रोगांमध्ये जेव्हा लघवीचे प्रमाण कमी होते, तसेच डोळ्यांपुढे अंधारी येते, उन्हात चक्कर येणे, अतिशय तहान लागणे अशी लक्षणे असतील तर याचा लाभ दिसून येतो. रक्तस्राव होत असताना मुगाची उसळ तुपासह सेवन करतात. साखर, बदाम, पिस्ते, वेलदोडे, लवंग, मिरे यासह केलेले मुगाचे लाडू थंड, शुक्रधातू वाढविणारे असतात. मुगाची डाळ, डाळिंब दाणे, आवळकाठी यांच्या पाण्यासह शिजवून केलेल्या काढ्यामुळे पचनशक्ती चांगली राहते. हा काढा हृदयाला हितकारक असतो. आता आपण मूग आहारात वापर करताना कोणती काळजी घ्यावी ते बघू. मुगाचे अवगुण कमी आहेत, परंतु जास्त प्रमाणात मुगाचे सेवन केल्यास मलबद्धता उत्पन्न होते. मुगाची खिचडी दूध आणि मध यांच्यासह खाणे अपायकारक आहे. अशा प्रकारे आज आपण मूग, मुगाच्या डाळीचे औषधी गुणधर्म पाहिले, तसेच कोणती काळजी घ्यावी हे देखील पाहिले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.